मोहोळ तालुक्यातील लांबोटी इथं पुणे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार पोलिसांच्या चकमकीत ठार झाला. शनिवारी रात्री घडलेल्या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे.
शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, राहणार गल्ली नंबर तेवीस ए, सय्यदनगर, हडपसर, पुणे असं पोलिसांच्या चकमकीत ठार झालेल्या या गुन्हेगाराचं नाव आहे. शाहरुख शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये सुमारे पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले होते. त्यामुळं त्याच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोकाच्या गुन्ह्यात शेख हा फरार होता. पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाला शेख हा लांबोटी इथं त्याच्या नातेवाईकांच्या घरी असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पुणे क्राईम ब्रांचच्या पथकानं मोहोळ पोलीस ठाण्याच्या मदतीनं लांबोटी इथं शनिवारी रात्री शाहरुख शेख याला पकडण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली होती. यावेळी पोलीस आपल्याला पकडण्यासाठी आल्याचं दिसताच शेख यानं पोलिसांवर त्याच्याकडील पिस्तुलानं गोळीबार केला. त्यामुळं पोलिसांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं आणि गोळीबारामध्ये तो गंभीर होऊन त्याचा मृत्यू झाला. दरम्यान याची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण जिल्ह्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मोहोळ पोलीस ठाण्यास भेट दिली. झालेल्या एकूणच प्रकाराबाबत शाहरुख शेख याच्या नातेवाईकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांनीच गोळीबार केल्याचा आरोप शाहरुख शेख याच्या पत्नीनं केला असून कोणतीही पूर्वसूचना न देताच हा गोळीबार झाल्याचा आरोप देखील शाहरुख शेख याच्या पत्नीनं केला आहे. दरम्यान वडील रहीम शेख यांनी देखील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे शाहरुख शेख याच्याकडून पैसे घेत असल्याचा गंभीर आरोप केला. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी देखील त्याच्या नातेवाईकांनी केली आहे. या एकूणच प्रकारामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली असून याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत.
डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टल लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, चार गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
दस पन, दस पंद्रह जन थे, पूरे डी बी वाले थे वो वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर, ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे क्या?
हाँ, उनके पास थी पिस्टल, पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे।
लाया था क्या उन्हें?
हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब अ, उनका रवैया अभी कैसे था? मतलब क्राइम से
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग.
उन्होंने वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। एक डेढ़ साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया थे, फिर उनके पास जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करा, हमारे सामने की बात है।
जबरदस्ती गुन्हे.
मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे। उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
अभी क्या मांग है आपकी सरकार से पुलिस से?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता, मैं हमें मेरे को मिलने का।
मी शाहरुख रहीम, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशी?
ती तीन महिन्यापासून ते फरार होता. तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूने बांबूने मारामारी झाली. तिच्यात ही तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवतेत. तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या प मुलाची, आणि म्हणला इकडे ये तू, म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीची पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं तिला दहा पंधरा पट्टे मारले. मला तुला मी चारपट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण आत्ता ते गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आत्ता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर ते बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, पोलिसांनी असं का केलं?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. ह्यांना या केसमध्ये आहे ना कमीत कमी एक करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकावणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी वगच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही आणि करायचं त्यांच्यावर मोका लावला. ही तिच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.